आणि असे तीन प्रकारचे लोक या जगामध्ये आहे महाराज, तीन प्रकारचे. ऐका बरं, ए प्रकार असे लोक आहे महाराज, एक कोणाला काहीच करू देत नाही. एकदा काय झालं, भगवान भोलेनाथ शंकर आ, आपल्या नंदी घेऊन वाहन घेऊन पंढरपूरला निघाले. पा कशाला? वारीला निघाले, वारीला. ऐका बरं, भगवान पांडुरंगाची सगळ्यात वारी सगळ्यात अगोदर ते वैष्णव जर कोण असेल तर ते म्हणजे शिरोमणी एका जनार्दनी वैष्णव आणि शिरोमणी महादेव.
महादेव.
भगवान भोलेनाथ निघाले महाराज वारीला. वारीला निघाल्याच्या नंतर पार्वती आई साहेब म्हणाले, का हो? अहो म्हणे दरवर्षी पांडुरंगाची वारी आली, आषाढी वारी आली की तुम्ही एकटेच निघता म्हणे वारीला, या वर्षी मला सुद्धा वारीला यायचं म्हणे. कोण म्हटलं? पार्वती आई साहेब म्हणाल्या. पार्वती आई साहेब इकडे लक्ष द्या माता माऊल्या हो. आता भोलेनाथ म्हणाले, पार्वती एवढं सोपं नाही बरं दिंडीत जाणं, इतकं सोपं आहे का? अजिबात नाही. आंघोळीला जर कधी टँकरवर गेलं तर अंडरपॅन्ट तिकडच, बर बरंच बी तिकडं तसंच वापस, इतकं सोपं नाही. वरून जर पाऊस पाणी चालू असला मग कुठं तंबू ठोकेल राहतो ते सकाळी उठल्यावरच समजतं कुठं होता आपला. एवढं सोपं नाही, तू येड्यावानी करू नको. इटून तिटून तरी माणूस जातं कसं तरी, पण पंढरपुरात गेलं आणि एकदा का नगर प्रदक्षिणा लागलं महाराज, त्यात जर जेवणलं ना मग तर माणसाचे पाय सुद्धा खाली टेकत नाही, आहे की नाही? आषाढी वारीच्या दिवशी आ तो बच्च काम नाही. ते म्हणे मला काहीच सांगायचं नाही. कोण म्हटलं? पार्वती आई साहेब. हट्ट धरला महाराज पार्वती आई साहेब ना भगवान भोलेनाथाकडे. ऐका बरं. हा, आणि माणसाला असो का देवाला कोणाला असो हट्ट पुरं करावाच. तसे शास्त्राने तीन हट्ट सांगितलेले आहे. एक राज हट्ट, दुसरा बाल हट्ट आणि तिसरा स्त्री हट्ट. तुम्हाला खरं सांगू का, माणूस हे दोन हट्ट पुरे करू शकतो, बाल हट्ट आणि राज हट्ट. पण हा जो एक हट्ट आहे ना, अवघड आहे. आमच्या घरची ना बी असं असं एक हाट धरलं होतं बाबा आमच्याकडे हट्ट. ते म्हणे का हो, म्हणे उठले की कीर्तनाला कुठं पंढरपूरला, आळंदीला, द्वारकेला, वृंदावनला. म्हटलं मग तो म्हणणं काय? म्हणे मै काका किती दिवसाचे बिमार पडेले म्हणे, सगळे पाहुणे आले आणि त्याला पाहून गेले. म्हटलं मग आता? म्हणे ते म्हणून राहिले की अंबादास महाराजच नाही आले. मी म्हटलं मग मी आपण गेल्यानंतर का बरे होणार आहे का ते? हट्ट सांगतो मी तुम्हाला, परिणाम काही होऊ द्या पण ते काय करावं लागतो, पुरा करावाच लागतो. आम्ही का ब्रह्मचारी का, आम्हाला बी आहेच ना, आहे ना. ऐका, तिला म्हटलं जाऊ म्हटलं आपण एखाद्या दिवशी. महाराज कार्यक्रम संपले, निघलो. आता आपली प्लॅटिना म्हणजे आपली फॉर्च्युनच समजतो आपण तिला, तिथं काय <laughs> घेतली आपली मोटरसायकल आणि निघालो महाराज. <laughs> गेल्याच्या नंतर महाराज जाता जाता पिंपळगावून एक किलो सफरचंद घेतले. किती घेतले बाबा? एक किलो सेब घेतले. गेल्या गेल्या पाहुण्यानं अर्धा किलो एकदाच वाजून टाकले. अरे मी म्हणलं चाल घरी, काही मोठं बिघडेल नाही याचं काम. अहो ते म्हणे थोडं बसा, चहा पाणी घ्या जा ना. शे पावसाळ्याचे दिवस होते महाराज, चहा पाणी झालं, निघलो वापस. वापस निघाल्याच्या नंतर मग पावसाचे दिवस असले, मग पाऊस आता कवा येत असतो पावसाळ्याचे दिवस, थोडासा फटकार आलं.
आम्ही थोडं वल्ल झालो, म्हणजे एका ठिकाणी थांबलो, एका झोप असं घर होतं तिथं, आणि तिथे एक आजी आणि बाबा होते, तिथं थांबलो. वल्ल झाल्यामुळे तिनं काय केलं, पदर घेतला, पदराला आपलं असं डोकं पुसलं, कपाळ, तिनं लावली होती टिकली, टिकली गेली त्या पदराला चिपकून. आणि तिथं गेलो ना आम्ही, तिथं गेल्याच्या नंतर ती एक म्हातारी होती. म्हातारी म्हणे बाई कुठलचे पाहुणे? ती म्हणे आई आम्ही पारधाचे. म्हणे बर. म्हातारी म्हणे बाई काही तुम्हाला सुतूक बितूक पडेल का? ते म्हणे नाही आई. म्हातारीने थोडा दम घाव ना बाबा. म्हातारीने कपाळाला हात लावला, म्हणे बाई काय कवळ्या वयात कुऱ्हाड टाकली माझ्या देवाना. इकडं वस वसरी तो उभा होतो मी. मी तिला म्हटलं अशी काय खूप पेटली. मी म्हटलं आजी अशी काय म्हटले आई हो का एवढा मोठा कुराडा उभा आहे तिचा, अशी काय म्हणते तू? तिनं कपाळ घातलं, म्हणलं कपाळाला हात नको लावलो, त्या आंबादास मारो त्या पदराला चिकटला बंदा लटकते राहणार रे. तेव्हापासून तिला सांगितलं बाबा टिकलीची खाली जर कुकुल आवाज आहे. हे मायावर घेतलं, तुम्हाला सांगू राहिलो मी. विठ्ठल विठ्ठल. हट्ट प्रत्येकाला पुरे करावे. पार्वतीनं हट्ट धरला, मला काहीच सांगायचं नाही, मला यावर्षी काय करायचं, वारीला यायचं. नाईलाज झाला महाराज भोलेनाथाचा. घेतलं महाराज पार्वती आई साहेबाला आपलं वाहन नंदी घेतले. पार भगवान शंकर नंदीवर बसले, पार्वती आई साहेब पाठीमागं चालू लागल्या का गावातून चालत असताना. आता प्रत्येक गावात काही का चांडाल चौकडी राहत्याच ना लोक, त्याला काहीच काम राहत नाही. कुच्चरवाटा म्हणतो आपण त्याला, बसेल राहत्या या नावच लेवल प्रत्येक एखाद्या कुच्चरवाटा म्हणजे त्यावर बसणार तरी नाही कोणी, आहे की नाही? काहीच काम राहत. ते म्हणे का हो दाढीवाले बाबा, अहो तुमचीच पत्नी ना? म्हणे हो. अहो मग पत्नी तुमच्या भरोश्यावर वारीला आली आणि तुम्ही नंदीवर बसून चालले बैलावर आणि पत्नी पाठीमाग, योग्य वाटतं का तुम्हाला हे? भोलेनाथाला वाटलं बरोबर आहे बाबा, आपल्या भरोश्यावर आपल्याच भरोश्यावर घरी घेऊन जाणार, बरोबर आहे की नाही? आधीच तर भेटू राहिल्या नाही. आताच्या भोलेनाथाला म्हणतो मी, त्याला भेटत होत्या. भोलेनाथ खाली उतरले, पार्वती आई साहेबाला वर बसवलं, कासरा हातात घेतला दोर आणि निघले. निघल्याच्या नंतर परत एका गावामध्ये आले. गावात आल्यानंतर परत काही लोक त्याला म्हणे वा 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 वा, का हो तुमची बायको आहे का? हो म्हणे माझे. म्हणे एवढी सेवा? एक म्हटलं अरे इथं काहीच नाही, आपल्या देखत अशी तर घरी किती सेवा करत असन ये. ते म्हटला ते त्याच्या हाताखाली पाणी भरत असन. एक म्हटला ते तसे नसन. म्हणे मग जय देव जय देव जय माझी बायको, तू जे जे सांगशील ते ते मी ऐकू, असं असन म्हणे. भोलेनाथाला वाटलं ही बी काही बरोबर नाही गाड्या. पार्वती आई साहेबाला वर बसून ठेवलं, आपण स्वतःही वर बसले आणि निघाले. निघाल्याच्या नंतर परत एका गावात आले. काही लोक म्हणाले वा दाढीवाले बाबा घ्या म्हणे त्या बैलाचा जीव घ्या. दोघं दोघं नवरा बायको वर बसले, हा काही जीव घेऊ पहा दुसऱ्या मुख्य जनावराचा. महाराज असे तीन प्रकारचे लोक आहे, पुढं जाऊ देत नाही, मागं राहू देत नाही आणि बरोबर हे चालू देत नाही. पुढे गेला तर माझ्या पुढे जातो, बरोबर चालला तर माझी बरोबरी करतो आणि मागे राहिला तर तिकोनाही नाव ठेवतो. तुकोबरायचं प्रमाण आहे. तुकोबाराय म्हणतात की अरे तीन प्रकारचे लोक आहे, प्रकाराचे तीन तुका म्हणे केले जन. परंतु जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की दोन प्रकारचे लोक आहे, एक आहे कृतज्ञ आणि दुसरा आहे कृतघ्न. विठ्ठल विठ्ठल. महाराज म्हणतात की संत महात्मे हे कृतघ्न वर्गातील नसून ते कृतज्ञ वर्गातील आहे. ऐका, कृतज्ञ आणि कृतज्ञ शब्दाचा अर्थ सांगतो तुम्हाला. कृतज्ञ म्हणजे ज्यांनी आपल्यावर उपकार केले त्या उपकाराची आपण परतफेड करणे, त्याला म्हणतात कृतज्ञ. आणि कृतज्ञ म्हणजे ज्यांनी आपल्यावर उपकार केले पण त्या उपकाराची जाणच न ठेवणे, त्याला म्हणतात कृतज्ञ. विठ्ठल विठ्ठल. ऐका, संत महात्मे हे कृतज्ञ वर्गातील नसून ते कृतज्ञ वर्गातील आहे. ऐका, हा कशा, एक मिनिट लक्षपूर्वक ऐका. काय झालं, कृतज्ञ वर्गातील कसे संत महात्मे आहे? भगवान परमात्म्याच्या सहाय्याने पांडवांनी एक मोठा यज्ञ केला, पहा राजसूय यज्ञ. आणि यज्ञ केल्याच्या नंतर प्रत्येकाला त्या यज्ञामध्ये आपापले काम वाटून दिले. प्रत्येकाला फक्त दोनच कामं शिल्लक राहिले. दोन कामं बाबा, कोणते कामं शिल्लक राहिले की पंक्ती बसल्याच्या नंतर पंक्तीमध्ये कोणी उष्ट टाकू नये, पात्रवाळीवर अन्न जास्त कोणी ठेवू नये, हे एक काम. आणि दुसरं काम म्हणजे पंक्ती उठल्याच्या नंतर पात्रवाळी उचलायचं काम. मग आता हे दोन कामं कोणा कोणाला द्यायचं? सगळे कामं वाटून झाले होते सगळे. मग पत पत्रवाळीमध्ये कोणी उष्ट टाकू नये यज्ञामध्ये, हे काम दिलं महाराज गरम रक्ताचा दादा भीम याच्याकडं. आता सचिन दादा, आता भीम दादाकडे असं काम दिल्याच्या नंतर कोणी उष्ट टाकन का? अहो, गादा खांद्यावर घेतला या पंक्तीनच, एखाद्याने जर शिल्लक घेतला गे खाशिंगा <laughs> आहे की नाही? भीम दादा ते आडमोठच काम ना, टाकला गादा वाटेत तर गेलं मरून, तर मग काय, अजिबात कोणी उष्ट टाकत नव्हतं महाराज. आणि दुसरं काम होतं पात्रवाळी उचलायचं काम. लोकांना ते काम हलकं वाटतं, ऐका बरं, पण हे काम भगवान परमात्म्याने स्वतः घेतलं. ऐका, पात्रवाळी काढी वैकुंठ नायक धावूनिया शुक आला तेथे, हे दाटी पाहुणे द्वारी माणसं विचारी जावया भीतरी कायला, वाह्या हा प्रसाद सहस्रानंत वेचून या क्षेत घाली मुखी, घंटा नांद वाजे लक्ष दे पंक्ती अक्षयी वाजती वेळोवेळा. नामदेव महाराज वर्णन करतात, धरून या करी नेला तो भीतरी आणि नामा म्हणे करी पूजा त्यांची. विठ्ठल विठ्ठल. आपल्याला सुद्धा या यज्ञाचा प्रसाद मिळावा म्हणून व्यास पुत्र शुकदेव तेथे पोपटाच्या रूपात आले, बरोबर आहे ना बाबा? आणि पोपटाच्या रूपात आल्यानंतर त्या पात्रवाळीवर एक भाताचं क्षीत खाल्लं. त्या भाताचं क्षीत खाल्ल्याच्या नंतर त्याचे उपकार फेडण्यासाठी शुकदेवाने राजा परीक्षितीला श्रीमद भागवत कथा सांगितली. ही झाली कृतज्ञता. विठ्ठल विठ्ठल.
आणि कृतज्ञ वर्ग कसा आहे हो? कृतज्ञ ऐका, आपल्याकडे ते पटाचे दिवस पट पट माहिती ना तुम्हाला? पट, हा कृतज्ञ सांगतो मी तुम्हाला. कृतज्ञ पटाचे दिवस होते महाराज. एका माणसाना त्या पटाला नवीनच गोरे झुंपले पा. झुंपल्याच्या नंतर नितेशराव, आता तो आता माणूस पिलेला, त्यावर का चांगले माणसं बसतात का कधी? अवघड काम आहे ते चालवणं म्हणजे इतकं का. हा तेव्हा जर महाराज गोतलात महाराज धोतरण फेटान गिटान तर सगळं धिंगाणा होईन त्यात, आहे की नाही? त्याच्यावर त्याच पद्धतीची माणसं लागतात. बसल्यानंतर महाराज नवीनच गोरे झुंपले आणि झुंपल्याच्या नंतर हा पिलेला होता म्हणून त्याच्या हातातून ते कासरे सुटले. आणि सुटल्याच्या नंतर मग त्यांना मोठ्यानं आवाज द्यायला सुरुवात केली की माझ्या हातातून बैलांचे कासरे सुटलेले आहे, रस्त्यामध्ये जर कोणी उभा असेल तर त्याला बाजूला करा हो. त्यांना आवाज द्यायला सुरुवात केली. पण त्या रस्त्यामध्ये महाराज एक पोरग उभं होता, असं पाच वर्षाचं रडत. ते पाहिलं त्यांना, त्यांना आवाज द्यायला केला की मुलाला रस्त्याच्या बाजूला घ्या, कोणाचा मुलगा असेल त्यांना रस्त्याच्या बाजूला घ्या मुलाला. पण त्या मुलाची माय होती ना, तिले भांडकुदळ होती. ते म्हणे मेल्या माया मुलाच्या केसाला बी धक्का लावू दे, मग पाय तुला कसं मी कोर्टात केस ते म्हणे. महाराज असं म्हणता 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 ते गाडा ते काय म्हणते त्याला ते शेकडं गेलं त्या पोराच्या अंगावर आणि पोरग मेलं जागीस, गतप्राण झालं बरं. आता काय करावं? त्या बहिणा कोर्टामध्ये केस टाकली. टाकल्याच्या नंतर महाराज यांना सुद्धा वकील बघायला सुरुवात केली. मी कृतज्ञ सांगतो बरं तुम्हाला, कृतज्ञ ऐकलं ना तुम्ही, कृतज्ञ सांगतो ऐका. व वकील साहेबाकडे गेला, म्हणे वकील साहेब असं असं करता, असं असं आपल्या हातातून झालं, आपल्या काही करावं आपण आपल्याला याच्यातून काय करा, निर्दोष सोडवा म्हणे. वकील साहेब म्हणाले आपली फी जास्त आहे म्हणे. म्हणे किती आहे? म्हणे आपली फी एक लाख रुपये म्हणे, एक लाख रुपये. तेव्हा म्हटला एक लाख रुपये नाही साहेब, अहो तुम्ही दोन लाख घ्या, पण फक्त आपल्याला काय करा याच्यातून मुक्त करा, निर्दोष सोडवा म्हणे. ते म्हटलं ठीक आहे सोडवतो म्हणे वकील साहेब. आता वकील साहेबाचं काम म्हणजे ते खऱ्याचं खोटं खोट्याचं खरं आहे की नाही. वकील साहेबांनी त्याला सांगितलं म्हणे तुला जर कधी उद्या न्यायाधीश साहेबांनी बोलवलं आणि न्यायाधीश साहेबांनी जे साहेबांनी तुला विचारलं की तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे, तू कुठला आहे, तुझं आडनाव काय आहे, तू काही जरी विचारलं तू काहीच म्हणायचं नाही, तू फक्त एकच म्हणायचं म्हणे. म्हणे काय म्हणायचं म्हणे बुईंग. काय पुराव बुईंग, हा असं बुईंग म्हणायचं म्हणे बुईंग. महाराज दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये हजर केल्या गेलो. हजर केल्याच्या नंतर महाराज न्यायाधीश साहेबांनी त्याला कटखड्यात बोलवलं आणि बोलवल्याच्या नंतर न्यायाधीश साहेबांनी त्याला विचारलं, का रे बाबा या बाईच्या मुलाचा मृत्यू तुझ्या हातून झाला का? तो म्हटला बुईंग. न्यायाधीश साहेबाला वाटलं आपण विचारतो का नाही, म्हणतोय काय. म्हणे तुझं गाव काय आहे, नाव काय आहे? तो म्हटला बुईंग. अरे तो कोणत्या गावाचा आहे? म्हणे बुईंग. अरे तुझं आडनाव काय आहे? हा म्हटला बुईंग. न्यायाधीश साहेब म्हणे डोक्याला हात लावला, अरे म्हणे पागल झालेला माणूस इथं कशाला आणला, याला पुण्याच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती करा. असं म्हटल्याच्या नंतर महाराज ती ज्या बाईचा मुलगा वारला होता ना ती चटकन उभी राहिली. आता ते दम नाही खात.
तेव्हा म्हणे न्यायाधीश साहेब तो पागल नाही, तो चांगला बोलतो. न्यायाधीश साहेब ते हुशारच राहतात जे साहेब, ते म्हणे तो चांगला बोलतो हे तुला कसं माहीत? म्हणे याचा गाडा रथ तो दोन किलोमीटर अंतरावर होता ना, तेव्हापासून हा ओरडत होता की मुलाला रस्त्याच्या बाजूला घ्या, पण ह्या पठ्ठीना अजिबात मुलाला रस्त्याच्या बाजूला घेतलं नाही म्हणे. न्यायाधीश साहेब म्हणे निकाल माणूस निर्दोष आहे, याला सोडून द्या, याचा काही दोष नाही. महाराज सगळे आपापल्या घरी आले. घरी आल्याच्या नंतर शिवाजी बाबा एक महिना झाला, दोन महिने झाले, ज्या वकिलाची फी कबूल केली त्यांना दोन लाख रुपये. देवदास बाबा वकील साहेबाला वाटलं बा आपला अजून फी कस काय येत नाही, याला फोन लावला तर फोन उचले ना. होता कधी कधी तसं एखाद्याचे पैसे जर आपल्याकडे असले मग फोन उचलत नाही माणूस. न्यायाधीश वकील साहेबांनी सकाळीच गाडी काढली आणि त्याच्या घरी गेले. घरी गेल्याच्या नंतर राम राम श्याम चहा पाणी ते सगळं झालं. वकील साहेब म्हणाले ते ठरल्याप्रमाणे आपले दोन लाख रुपये फी देऊन टाका बा. असं म्हटल्याच्या नंतर दोन लाख रुपये फी द्या. हा म्हटलं बुईंग. वकील साहेब म्हणा हा चपरेपणा काही करायचं नाही, हे फक्त मी तुला, तुला काय केलं तर तिथं म्हणा सांगितलं होतं का, इथं म्हणा ते म्हटलं बुईंग. अहो म्हणे दोन लाख देऊ नका, माझी फी एक लाख ये ना, तुम्ही एकच द्या, तुम्ही दोन कबूल केले ते पण एकच द्या. हा म्हटलं बुईंग. पन्नास हजार द्या म्हणे, म्हटलं बुईंग. महाराज याला म्हणतात कृतज्ञ. वकील साहेबांनी याला काय केलं, निर्दोष सोडवलं, पण हा काय झाला, कृतज्ञ झाला. महाराज केलेले उपकार जाणले का? अजिबात नाही. याला म्हणायचं कृतज्ञ. अहो माऊली ज्ञानोबाराय तर असं सांगतात की जे जे तेची कृपाला ही जे वरू, ते तिची म्हणे मी व्याभिचारू, तरी मी काय भस्मासूर अर्जुन म्हणे. भस्मासुराला भगवान ऐका बरं, भगवान शंकराने भस्मासुराला असा वर दिला होता की हे भस्मासुरा, अरे तू ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील ना तो भस्म होऊन जळून जाईल. पण ऐका, हा भस्मासूर पार्वती आई साहेबाच्या अभिलाषेने भगवान शंकराच्याच डोक्यावर हात ठेवायला तयार झाला. याला म्हणतात कृतज्ञ. विठ्ठल विठ्ठल. परंतु जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की संत महात्मे ह्या कृतज्ञ वर्गातील नसून ते कृतज्ञ वर्गातील आहे. ते काय करतात तर मज निर वर्गातील नसून ते कृतज्ञ वर्गातील आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय त्यांचे उपकार या ठिकाणी व्यक्त करतात. सज्जन हो ऐका, मग जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात असे हे अनमोल असणारे संत महात्मे यांच्या उपकारातून उतराई होण्यासाठी यांना काय दिल्यानंतर यांची पूर्तता होईल सांगा बरं. महाराज म्हणतात की यांच्या पायावर आपण जीव जरी काढून ठेवला तरी महाराज म्हणतात की तो कमीच पडतो.